आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्वराज्य ग्रुप Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष आणि खासदार धनंजय महाडिक यांचे खंदे समर्थक शेखर भैयासाहेब पाटील यांच्या वतीने राधानगरी तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी खासदार धनंजय महाडिक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे, वर्ल्ड पीस हार्मोनीचे चेअरमन हाजी शकील सेफ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या दहीहंडी उत्सवाला राधानगरी तालुका आणि परिसरातील नागरिकांनी या दहीहंडी उत्सवात सहभाग घेऊन लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते शेखर भैयासाहेब पाटील यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले. आज कसबा तारळे येथील इंदिरा गांधी वसाहतीमधील मैदानावर स्टेज व गॅलरी उभारणीचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. या सोहळ्याच्या नियोजनाबाबत बोलताना शेखर भैयासाहेब पाटील म्हणाले की या दहीहंडी सोहळ्यासाठी विशेष खास आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री पूजा जयस्वाल, राजश्री पुणेकर आणि जिल्ह्यातील प्रसिद्ध रील स्टार रील स्टार यांचा यांच्या शोचे आयोजन करण्यात आले आहे. कोल्हापुरातील प्रसिद्ध असणाऱ्या घोड्याचा डान्स तसेच गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे येथील मुलींची लेझिम आणि दांडपट्टा खेळाचे सादरीकरण तसेच साऊंड सिस्टीम, दहीहंडी लेझर शोचे आकर्षण असणार आहे. या दहीहंडी सोहळ्यासाठी राधानगरी, भुदरगड, आजरा मतदारसंघातील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच कसबा तारळेतील गर्दीचा अंदाज घेऊन गावातील ग्रामपंचायत, मान्यवर व युवकांच्या मदतीने नेटके नियोजन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष संजय सिंह पाटील, भोगावती कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील, माजी सरपंच शौकत बक्षू, कुंभारवाडीचे सरपंच मारुती पोवार, माजी प्राचार्य एम बी पाटील, न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक एस बी पाटील, भाजपचे प्रसिद्धी प्रमुख महेश पाटील, उदय पाटील, पैलवान अभिजित तापेकर, मोहसिन मुलानी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
या दहीहंडीसाठी विशेष आणि खास आकर्षण म्हणून आपण मराठी अभिनेत्री म्हणून पूजा जोसवाल, ज्या विजयी भव पिक्चरमधील प्रसिद्ध अशा Maharashtra च्या लाडक्या अभिनेत्री, त्या या ठिकाणी खास आकर्षित म्हणून आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या अभिनेत्री स्वप्नाली राजपूत म्हणून आहेत. त्याचबरोबर तिसऱ्या या ठिकाणी राजश्री पुणेकर म्हणून आहेत. आणि इतर काही चार पाच आपले रील स्टार, ज्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असे असलेले रील्स स्टार म्हणून काही या ठिकाणी युवती आहेत. त्याचबरोबर खास आकर्षित म्हणून या दहीहंडीसाठी आपण घोडा, राजा नावाचा घोडा, या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असा राज नावाचा घोडा आपण या ठिकाणी आणतोय, त्याच्या अंगातली कला सादर करण्यासाठी तो एक आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या मुली आहेत, धुंदवडे गावातील या ठिकाणी लेझिम पथक मुलींचं आहे, ते सुद्धा आपण अतिशय सुंदर आपल्या गावातील, भागातील, विभागातील, तालुक्यातील काही हायस्कूलच्या शिक्षकांच्यासाठी किंवा त्या मुलामुलींना त्यांचा आदर्श मिळावा म्हणून अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असं आपण लेझिम मंडळ या ठिकाणी आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर खास आकर्षित म्हणून या अनेक अशा सांस्कृतिक कार्यक्रमातील कला सादर करणारे कलाकारसुद्धा आहेत. आणि या कार्यक्रमासाठी माझे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे व या Maharashtra राज्याचे राज्यसभा खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांच्या शुभ हस्ते या दहीहंडीचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आदरणीय या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांनासुद्धा निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर Maharashtra राज्याचे शिवसेना शिंदे गटाचे माझे नातेवाईक सहकारी मित्र हे निले सांबरे साहेब, निलेश सांबरे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सागर भाऊ म्हणून सागर भाऊ पाटील गोल्डमॅन उद्योगपती ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि असंख्य मित्रपरिवार माझा, जे गेले काही मी दहा पंधरा वर्ष मनापासून सामाजिक कार्य करतोय, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या सगळ्या कार्यामध्ये जे मी काम करतोय त्या विभागातील प्रत्येक विभागातील प्रमुख आणि तगडे असे मान्यवर मी आणायचा इथे प्रयत्न केला आहे. तर उद्या आपण तेवीस तारखेला या कार्यक्रमानिमित्त मोठं नियोजन या ठिकाणी लावले. प्रथमच मला वाटतं राधानगरी तालुक्यातील आणि भुदरगड आजरा असेल किंवा या विभागातील अतिशय मोठ्या अशी दहीहंडी आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहे. या दहीहंडीसाठी जे सलामी देणारे मंडळ आहेत त्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये आपण देणार आहे. त्याचबरोबर विजयी उमेदवाराला, विजयी या ठिकाणी दहीहंडी पथकाला, गोविंदा पथकाला आपण एकावन्न हजारचं या ठिकाणी बक्षीस देणार आहे. मान सन्मान मान सन्मान पत्र असेल किंवा त्यांची ट्रॉफी असेल ते सुद्धा आहे. विविध भागातील, विविध तालु आपल्या तीन तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व मेन पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. सर्व राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, मित्रपरिवार त्याचबरोबर महिला बचत गटाची काही मंडळ आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर माझी विनंती आहे की सर्वांनी प्रथमतःच एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. खास करून या विभागातील कॉलेज असतील, हायस्कूल असतील, सर्वांनी या ठिकाणी शिक्षकांनी आपल्या मुलामुलींना या ठिकाणी या संधीचा लाभ देण्यासाठी उपस्थिती लावावी या निमित्ताने मी एवढंच.
कार्यक्रमाची टायमिंग कशी असणार सांगा.
कार्यक्रमाची टायमिंग साधारणपणे दोन वाजता या ठिकाणी विविध प्रकारचे सादरीकरण करण्यासाठी कलाकार येणार आहेत. त्यामधील या ठिकाणी आकर्षित घोडे आहेत, ते पहिल्यांदा दोन ते तीन पर्यंत कार्यक्रम करतील. त्यानंतर तीन नंतर या ठिकाणी धुंदवडे गावच्या मुलींचं जे लेझिम मंडळ आहे ते सादरीकरण होईल दानपट्ट्याच्या माध्यमातून. त्यानंतर आपलं चार ते सहा मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम कलाकारांचा सादर होईल आणि साडेपाच ते सहाच्या दरम्यान मुख्य आपले प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यानंतर दहीहंडीचा आपला शुभारंभ होईल आणि आपली दहीहंडीचा कार्यक्रम मुख्य चालू होईल.
स्पर्धेत किती संघ सहभागी होतील?
साधारणपणे आता आमचं कॉन्टॅक्ट दहा ते पंधरा संघांच्या वर चालू आहे, परंतु या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांची व्यवस्था होणार नाही, कारण एका ग्रुपमध्ये पथकामध्ये चारशे ते पाचशे मुलांचा संघ असतो. त्यामध्ये चार संघ जरी झाले तरी साधारणपणे दोन हजार मुलं झाली आणि मग प्रेक्षक किती आणि मुलं किती याचा विचार करून जरी नऊ दहा पंधरा संघाचं कॉन्ट्रॅक्ट असेल तरी मोजकेच ताकदीचे संघ या ठिकाणी आपण घेणार आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.